Hi, good morning. मुलांनो, आता सध्या पावसाळा हा ऋतू चालू आहे. बाहेर धोधो पाऊस पडतोय आणि तो पाऊस पाहून तुम्हाला पण काय वाटतं? पावसात भिजावंसं वाटतं. पण आई तुम्हाला पावसात भिजू देते का?
नाही.
का बरं? हा, तुम्हाला सर्दी होते, ताप येतो, खोकला येतो, म्हणून आई तुम्हाला पावसात भिजू देत नाही. पण तुम्हाला पावसात भिजायला मात्र आवडते, मज्जा येते की नाही पावसात? तर असंच आहे ना, आपल्या पुस्तकात एक कविता आहे, त्यातला जो तुमच्यासारखा लहान मुलगा आहे ना, तर त्याला सुद्धा पावसात भिजायला खूप आवडते. पण त्याची आई हो, त्याची आई त्याला पावसात भिजायला सोडत नाहीये.
सोडत नाही.
तर तो आईकडे कसा हट्ट करतो हे आता आपण या कवितेतून पाहणार आहोत. सर्वांनी नीट लक्ष द्यायचं आणि माझ्या मागे तुम्हाला जमेल तशी कविता सुद्धा म्हणायची. तर आता आपण ही कविता पाहणार आहोत. या कवितेचं नाव आहे ए आई मला पावसात जाऊ दे. आता पहा की तो मुलगा आईकडे कसा हट्ट करतो. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई.
ए आई.
पण आई काय ऐकत नाही. मग तो आईकडे कसा हट्ट करतो, तो आईला पुढे काय सांगतो ते पहा. मेघ कसे बघ गडगड करीती, मेघ कसे बघ गडगड करीती, वीज नभातुनी मला खुणविती, वीज नभातुनी मला खुणविती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप.
नाचू दे.
त्यांच्या अंगी अंगणात खूप खूप नाचू दे.
ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई.
ए आई.
आता पुढे काय म्हणते पहा तो मुलगा किंवा ती मुलगी पुढे काय म्हणते? बदकांचा बगथवा नाचतो,
बदकांचा
बदकांचा बगथवा नाचतो,
बदकांचा बदथवा नाचतो.
बेडूक दादा हाक मारतो,
बेडूक दादा हाक मारतो.
बेडूक दादा हाक मारतो.
बेडूक दादा हाक मारतो.
पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे.
पाण्यामध्ये त्यांचा मजला पाठीलाग करू दे.
पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे.
पाण्यामध्ये त्यांचा मजला पाठीलाग करू दे.
ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई, मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे.
तरीही आई ऐकत मग तो पुढे काय म्हणतो पहा, ऐका नीट.
नाही.
धारे खाली उभा राहुनी,
धारे खाली उभा राहुनी,
पायाने मी उडवीन पाणी,
पायाने मी उडवीन पाणी.
धारे खाली उभा राहुनी,
धारे खाली उभा राहुनी,
पायाने मी उडवीन पाणी.
पायाने मी उडवीन पाणी.
आता पुढे काय म्हणतो बघा बरं, खाली बसा आता. हा, आता तो पुढे म्हणतोय की ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे.
ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे.
नीट ऐका अक्षय, नीचे बेट नीट ऐका. ताप खोकला, शिंका, सर्दी वाटेल ते होऊ दे.
ताप, खोकला, शिंका, सर्दी वाटेल ते होऊ दे.
ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजनी मला चिंब चिंब होऊ दे.
आई मला पावसात जाऊ दे, एकदाच ग भिजूनी मला चिंब चिंब होऊ दे.
ए आई.
ए आई.
आईने पाठवलं असेल का त्याला मग?
हो.
आईने त्याला पावसात खेळायला पाठवलं. तुम्हाला पण आई पावसात खेळायला पाठवेल जर तुम्ही घरी गेल्यानंतर आईला हे, व्हेरी गुड, आईला हे छान गाणं म्हणून दाखवायचं. मग आई सुद्धा तुम्हाला पावसात खेळायला जाऊ देईल. पण पावसात खेळायला गेल्यावर काय काय होतं? ताप येतो, खोकला येतो, शिंका येतात आणि सर्दी येते. मग अशा वेळेस काय करायचं बरं? तर पावसात खेळले की घरात आले की पटकन केस
पुसायचे.
केस पुसायचे, केस पटकन कोरडे करायचे आणि रेनकोट घालून पावसात भिजायला जायचं.
घालून जायचे.
आणि मग चिंब चिंब कसं भिजणार? खूप मोठ्या पावसात भिजायचं नाहीये, थोड्या पावसात भिजायचं. आणि पावसात भिजले की पटकन काय करायचं? कपडे बदलायचे, केस कोरडे करायचे आणि छान आल्याचा
गोळा.
आल्याचा काय असतो? चहा. छान आल्याचा चहा प्यायचा आणि मग आपल्याला पाऊस बाधत नाही, आपण आजारी पडत नाही.
मॅडम, आमच्या
हे बघा, हा तर आताच खोकतोय. कशी आई त्याला पावसात भिजू देईल बरं? देईल का भिजू त्याला? तुम्ही आजारी पडला तर आई देईल का तुम्हाला पावसात भिजू देणार? हे बघा, आता सगळेच खोकायला लागले. नाटक, नाटक. बरं, ज्यांना खोकला येतो ना त्यांना मी काय पावसात भिजायला खेळायला नेणारच नाही. बघू कुणा कुणाला खोकला येतोय.
मॅडम, मला
आता एवढ्यांना ना, एवढ्यांना आपण न्यायचं, यांना आपण वर्गातच ठेवायचं आणि बाकीचेच आपण ना पावसात भिजून यायचं. चालेल का?
हो.
येतोय का कुणाला खोकला खरा खरा? बघ, किती किती ड्रामेबाज आहेत रे तुम्ही आ. बरं, आता आपण सर्वजण नंतर ही कविता म्हणणार आहोत. हा? Thanks for watching Shailaja Gade's Educational channel. Video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Shailaja Gade's Educational चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.